Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये व साबूदाणा वडा आपल्या या रेसिपीमध्ये आजच्या व्हिडिओ तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी कुरकुरीत खारी सारखे खुसखुशीत असे साबूदाणा वडा बनवणार आहोत. अजिबात तेलकट नसणारे, तुम्ही आवाजावरून तुम्हाला जाणवत असेलच, असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व लाईक व कमेंट देखील करा.
तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला हा साबूदाणा भिजवून झालेला आहे. आज आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी अगदी याच पद्धतीने आपल्याला मोकळा सुटसुटीत असा साबूदाणा भिजवला गेला पाहिजे. जर साबूदाणा चिकट भिजला गेला तर वडे तयार झाल्यानंतर खूप जास्त तेल धरू शकतात, ते खूप जास्त तेलकट होऊ शकतात. त्यामुळे साबुदाणे वडे बनवताना ही आपल्याला खास काळजी घ्यायची आहे की आपण साबूदाणा जोही भिजवणार आहोत तो 7 ते 8 तासांसाठी छान भिजवून घ्यायचा आहे. साबूदाणा भिजवण्याची योग्य पद्धत म्हणजे साबूदाणा स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा छान धुवून घ्यायचा व त्यानंतर आपण ज्याही पसरट भांड्यामध्ये साबूदाणा भिजत घालणार आहोत त्या पसरट भांड्यामध्ये साबूदाणा घालून घेतल्यानंतर साबुदाण्याच्या सोबत 1 इंचभर पाणी वरती राहील इतकंच आपल्याला साबूदाणा भिजवण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपण हे जेही भांडं असेल त्यावर झाकण ठेवून रात्रभर किंवा 7 ते 8 तासांसाठी हा साबूदाणा आपण छान असा भिजवून देणार आहे. दुसऱ्या दिवशी किंवा 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता अगदी याच पद्धतीने मोकळा सुटसुटीत अगदी मोत्यांप्रमाणे आपला हा साबूदाणा छान असा भिजला जातो. कधी कधी जर तुम्ही साबूदाणा रात्री भिजत घालण्यासाठी विसरले तर सकाळी जर साबूदाणा भिजत घालायचा असेल तर त्यासाठी कोमट पाण्याचा वापर करावा. तोही खूप जास्त प्रमाणात आपल्याला करायचा नाही. अगदी आपल्याला साबुदाणे भिजेल इतपतच कोमट पाणी घालून घ्यायचं व साधारण अर्धा किंवा 1-2 तास आपण साबूदाणा छान भिजवून घेणार आहोत. अगदी याच पद्धतीने तो देखील साबूदाणा छान असा भिजला जातो. लक्षात ठेवायचं, साबुदाण्यामध्ये खूप जास्त पाणी घालून घेतलं आणि तो जर आपण भिजवला तर साबूदाणा इतका सुटसुटीत किंवा मोकळा होत नाही, तो खूप जास्त चिकट बनला जातो. त्याची खिचडी देखील चिकट बनली जाते, खूप जास्त तेलकट बनली जाते व वडे देखील किंवा साबुदाणे वडे आपण बनवतो किंवा साबुदाण्याचे आपण मंचुरियन किंवा साबुदाण्याचे भजी जरी बनवले तरीही ते खूप जास्त तेल धरू शकतात. त्यामुळे साबुदाण्याचे जेही पदार्थ बनवण्यासाठी तुम्हाला अगदी याच पद्धतीने साबूदाणा भिजवणं फार गरजेचं आहे. आता आपण साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी सुरुवात करूया. हे मी 2 वाटी साबूदाणे घेतलेले होते, जे कोरडे होते, न भिजवलेले. रात्रभरासाठी छान असे 1 इंचभर पाणी यामध्ये घालून घेतलेलं, साबूदाणे स्वच्छ धुवून घेतलेले. त्यानंतर 1 इंचभर पाणी ठेवून झाकण ठेवून हे भांडं मी रात्रभरासाठी नॉर्मल अशाच पद्धतीने ठेवून दिलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे साबूदाणे आपले भिजले गेलेले आहेत. साबूदाणे वडे बनवताना बटाट्याचंही प्रमाण आपल्याला खूप जास्त प्रमाणात घ्यायचं नाही. म्हणजेच काय, तर 2 वाटी साबूदाणे मी इथं घेतलेले आहेत, तर अगदी छोट्या आकारामध्ये मी इथे 4 ते 5 बटाट्यांचा वापर करणार आहे. जर तुम्ही 1 वाटी साबूदाणा घेतलेला असेल तर त्यासाठी तुम्ही मध्यम किंवा मोठ्या आकाराचा एक बटाटा वापरला तरी तो पुरेसा आहे. आता आपण पुढची कृती करूया.
साबूदाणा वडा बनवण्यासाठी मी इथे तुम्ही बघू शकता छोट्या आकाराचे 6 ते 7 बटाटे घेतले आहे. त्यामधून मी 1-2 बटाटा काढून घेणार आहेत, म्हणजे साधारण मी इथे 6 बटाट्यांचा छोट्या बटाट्यांचा वापर करणार आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि बटाटे आपल्याला छान असे उकडून घ्यायचे आहेत. कच्चे आपले बटाटे राहता कामा नये इतकी मात्र काळजी घ्यायची आहे. बटाटे उकडून घेतले की त्याचे सालं काढून आपण ती किसून घेणार आहे. त्याने काय होईल, आपण जे साबूदाणा वड्यासाठी जे बनवणार आहोत पीठ, ते पीठ खूप सुंदर असं मळलं जाईल आणि साबुदाण्याच्या वड्याला छान असा आकार दिला जाईल. त्यामध्ये बटाट्याची गाठ वगैरे राहिली जाणार नाही. म्हणून बटाटा छान मॅश करून घेणं गरजेचं आहे किंवा मग साधी सोपी पद्धत छान असा किसून घेतला तरीही बेस्ट असा पर्याय असणार आहे. बटाट्याचा किस मी इथे तुम्ही बघू शकता, मस्त असं सर्व बटाटे मी इथे किसून घेतलेले आहे. आता आपण साबुदाण्यामध्ये जी शेंगदाण्याचे थोडीशी जाडसर अशी कूट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही बघू शकता मी इथे 2-3 मिरच्यांचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या मी तशाच घेतलेल्या आहेत. आता मी इथे 2 हिरव्या मिरच्या व साधारण एक मूठभर असे शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण याचा जाडसर असा पाणी न टाकता आपल्याला भरड ज्याची म्हणता येईल असं आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. साबुदाण्याच्या वड्यामध्ये जेव्हा शेंगदाणे असे छान असे खाताना दाताखाली येतात तेव्हा ते साबुदाण्याच्या वड्याची जी चव आहे ती खूपच छान वाढते. आत्ता आपण साबूदाणा वडा तयार करण्यासाठी पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी आपण भिजवलेला जो साबूदाणा आहे तो एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आपण तयार केलेला शेंगदाण्याचा जो जाडसर कूट आहे तो आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सोबतच आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर छान मस्त अशी कापून घातलेली आहे. चवीनुसार आपण मीठ देखील घालून घेणार आहोत. शिवाय आपण जे मिरच्यांचे छोटे तुकडे करून घेतलेले होते आपण ते देखील घालून घेणार आहोत. जर तुमच्याकडे जिरे जर खात असाल साबुदाणा उपवासासाठी जर जिरे तुमच्याकडे जर खात असाल तर जिरे आपण शेंगदाणे बारीक करताना देखील टाकू शकतो किंवा मग थोडंसं खलबत्त्यात छान असे जिरे कुटून टाकून घेतले ना तरी देखील साबुदाण्याची चव मात्र अप्रतिम वाढते. तुम्ही बघू शकता आता आपण सुरुवातीला जे शेंगदाण्याचा जाडसर कूट, कोथिंबीर आणि मीठ घालून घेतलेलं आहे, तसेच हिरव्या मिरच्यांचे तुकडे आता आपण घालून घेतलेले आहेत. ते आधी सर्वप्रथम आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण थोडा थोडा बटाट्याचा जो किस आहे तो घालून आपण याचं छान असं स्मूथ असं पाणी न टाकता आपल्याला छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. बटाटे किसल्यामुळे काय होतं, आपण हे जे पीठ मिक्स करतो किंवा पिठाचा छान असा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे ना, तो फार पटकन छान मस्त असा एकजीव बनला जातो. साबूदाणा आणि बटाट्याचा छान असा मेळ झाला की आपले वडे जे आहेत ना ते परफेक्ट शेपमध्ये आपल्याला बनवता येतात.
तुम्ही बघू शकता आता मस्त हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणे वडे जर बनवले ना, अजिबात तुमचे वडे तेलकट किंवा अशी मऊ पडणार नाही. अगदी खारीसारखे कुरकुरीत, खूप जास्त खुसखुशीत व क्रिस्पी असे आपले हे वडे बनणार आहेत. सोबतच आपण साबुदाण्याचे वड्यांसोबत आपल्याला एक चटणी बनवायची आहे. ती चटणी देखील फार छान लागते. तुम्ही या पद्धतीने हे वडे व तसेच सोबतची चटणी देखील बनवा. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आता आपण हे पीठ छान मळून झाले. आता आपण 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हे झाकण ठेवून मस्त मुरण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आता आपण चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. आपण मिक्सरमध्ये आता ते बारीक करून घेऊया. त्यामध्ये एक मिरची मी तुकडे करून घातलेत. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं छान असं पातळ असं मिश्रण आणि खूप खूप जास्त बारीक आपल्याला छान मस्त याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता या चटणीला आपण तुम्ही कच्चीही खाऊ शकता, अगदी याच पद्धतीने थोडंसं मीठ टाकून सर्व केली तरी देखील चालेल, परंतु फोडणी दिली ना तर अप्रतिम चव वाढते या चटणीची. मी एक छोटंसं भांडं घेतलं आहे पातेलं, आपण गॅस चालू करून घेतला आहे. त्यामध्ये मी इथे चमचाभर साजूक तुपाचा वापर केला आहे. अगदी थोडेसे मी यामध्ये जिरे घालून घेतले आणि आता आपण तयार केलेले जे शेंगदाण्याचं जे पातळ मिश्रण आहे ते घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मस्त आपण या चटणीला छान असा तडका देऊन घेतलेला आहे. यामध्ये हवं तितकं तुम्हाला म्हणजे पातळ जितकी ही चटणी ठेवायची आहे तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, परंतु खूप जास्त पातळ ही चटणी बनवायची नाही. यामध्ये अगदी अर्धा चमचा आपल्याला साखर देखील घालून घ्यायची आहे. अशी चटणी साबुदाण्याच्या वड्यासोबत जर तुम्ही बनवली ना आणि जर खाल्ली ना तर फार छान लागते, खूपच मस्त चव येते आपल्या या चटणीला देखील. आणि मंद गॅसवर अगदी 1-2 मिनिटात आपली ही चटणी छान मस्त उकळली जाते. आता आपण या चटणीला छान अशी उकळी आणून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अगदी अर्धा चमचा मी यामध्ये छान अशी थोडी साखर घालून घेतलेली आहे. आपली चटणी रेडी होणार आहे अगदी काही मिनिटातच. आपलं पीठ देखील छान असं भिजलेलं असणार आहे. साधारण 10-1 मिनिट मस्त पीठ भिजवून घेतलं की वडे छान बनले जातात. वडे बनवण्यासाठी आपण तेलाचा जो वापर करणार आहोत, तेल छान मस्त कडक करून घ्यायचं आणि मंद गॅसवर आपल्याला मध्यम ते मंद गॅसवर आपल्याला वडे छान तळून घ्यायचे आहे, खरपूस असे रंग होईपर्यंत. तुम्ही बघू शकता आता आपण अगदी छोट्या छोट्या हव्या त्या आकारामध्ये तुम्हाला जितके मोठे किंवा जितके छोटे हे साबुदाण्याचे वडे बनवायचे असतील अगदी त्याच पद्धतीने मस्त असे साबुदाण्याचे वडे छान बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता बटाट्याचं जे योग्य मिश्रण आपलं म्हणजे बटाट्याचा योग्य वापर आपण वड्यांमध्ये करणं फार गरजेचं असतं. खूप जास्त बटाटे घातले की साबूदाणा वडा जो असतो ना तो खूप जास्त मऊ पडतो आणि खूप जास्त वड्यांमध्ये तेल देखील शिल्लक राहतं. आणि या पद्धतीने जर तुम्ही एक मोठा बटाटा जर एका वाटी साबुदाण्यासाठी घेतला ना तर ते परफेक्ट प्रमाण होतं. तुम्ही बघू शकता मस्त असे आपलं हे पीठ पण तयार झाले आणि वड्याचा आकार देखील सुंदर असा देता येतोय.
आणि तुम्ही बघू शकता हात देखील अजिबात म्हणजे पीठ हाताला देखील चिकटलं जात नाही. याचा अर्थ आपलं जे साबुदाणा वड्याचं जे बॅटर जे पीठ मस्त बनवून तयार झालेलं आहे ते परफेक्ट बनलेलं आहे. अजिबात हाताला कुठेही लागलेलं नाही, माखलेलं नाही, तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने आपण सर्व साबुदाणे वडे मस्त असे बनवून घेणार आहोत. एका बाजूला मी गॅसवरती तेल तापवण्यासाठी ऑलरेडी ठेवून घेतलेलं आहे. तेल खूप जास्त गरम करायचं नाही, म्हणजे गरम करून मध्यम गॅसवर आपल्याला छान असं हे साबुदाणे वडे खरपूस असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तळताना मात्र लक्षात ठेवायचं, गॅसची जी आच असणार आहे ती मध्यम ते मंद करावी. खूप मोठ्या गॅसवरती वडे जर तळले तर ते करपले जातील आणि मग त्याचा स्वाद देखील म्हणावा असा चांगला लागत नाही. वडा तेलात सोडल्यानंतर अगदी 1-2 मिनटं राहू द्यायचा आणि त्यानंतर चमच्याने वगैरे मस्त तो उलटून घ्यायचा. त्याने काय होतं, एका बाजूने वडा छान असा खरपूस तळला जातो. अगदी याच पद्धतीने आपण सर्व वडे छान असे तळून घेणार आहोत. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास तुम्ही लाईक देखील करा, तसेच भरपूर जास्तीत जास्त शेअर देखील करा. तुमचा सपोर्ट आत्तापर्यंत खूप महत्त्वाचा ठरलेला आहे, यापुढेही तो असाच राहू द्या. तुम्ही बघू शकता वड्याचा रंग किती सुंदर आलेला आहे. साबूदाणा वडा बनवताना साबूदाणा योग्य भिजला गेला आणि बटाट्याचं जर प्रमाण योग्य पद्धतीने जर घेतलं गेलं ना तर तुम्ही साबूदाणा वडा ही रेसिपी अजिबात तुमची चुकणार नाही. अगदी याच पद्धतीने तुम्ही साबुदाण्याचे मंचुरियन बनवू शकता. याच पिठाचे अगदी तुम्ही साबुदाण्याचे छोटी छोटी भजी देखील छान बनवू शकता. अशी ही टेस्टी रेसिपी आपली तयार झालेली आहे. दोन्हीही बाजूने खरपूस असे वडी भाजल्यामुळे बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. सर्व वडे आपले तयार झालेले आहेत. गरमागरम साबुदाण्याचे वडे, त्याच्यासोबत तळलेली हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची चटणी, असा जर उपवासाचा जर बेत असेल तर वा, एकच नंबर. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. या पद्धतीने जर साबुदाणे वडे बनवले तर अजिबात तुमचे चुकणार नाही आणि खरंच खूप छान असे क्रिस्पी माझे हे वडे नेहमी बनले जातात, कारण मी याच पद्धतीने साबुदाणे वडे बनवते. सोबतच आता मी इथे उपवासाचे छान वेफर जे तयार केलेले आहेत छान तळून घेतलेत. सोबतच बटाट्याची आणि साबुदाण्याची चकली बनवलेली आहे. पपईचा छान मस्त ज्यूस तयार करून घेतलेला आहे. परफेक्ट उपवासाची थाळी आपली तयार असणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.